डोंगर आहे हा जुन्या mahabaleshwerचा डोंगर आहे, म्हणजे त्याच्यावरती चढून पुढं थोडं गेल्यानंतर एक 6 किलोमीटर जुनं mahabaleshwar आहे. तर तिथं नेक्स्ट पॉईंट आपला, तर तिकडे सगळी चालली आहेत, ती लोक जायला लागलेत, बघू शकताय. अजून आता तिथं वरती पण तुम्ही बघू शकताय, आता दिसत नाही कॅमेऱ्यात पण वरती लोक आहेत खूप. तर ती वरती रात्रीपासूनच त्यांनी चालायला चालू केले, तर वरती गेले असेल, निम्मे अर्धे पोचले पण असतील वरती. तर हा नेक्स्ट 16 किलोमीटरचा हा पॉईंट आपण आता बाय व्हेकल जाईल जुना mahabaleshwar. आणि आपण आता आहे, गावाचं नाव आहे जोर. तर सध्या आपण आता जोरमध्ये, हा पहिला पॉईंट होता आणि आत्ता पोचलोय आपण. तर जसं की आपण ठरवलेलं, निर्णय घेतलेला की आपण इथून कुठलं गाव आहे?
जोर.
हां, जोरमधून जुन्या mahabaleshwerला आपण ट्रेक न करता गाडीतनं जायचं ठरवलेलं.
टेम्पो ना.
तरी गाडीत बसलोय आणि आपला मित्र पप्पू आपल्याला भेटलाय आणि तो पण आत्ताच आलाय वरनं, तो पण, त्यामुळे त्यानं पण निर्णय घेतलाय, तर तो पण माझ्यासोबत येतोय. आणि थोडं खायचं प्यायचं आणि निघायचं डायरेक्ट mahabaleshwer. जय श्रीराम,
जय हनुमान.
जय श्रीराम, जय हनुमान. तर आपण आता mahabaleshwerवरती, जुने mahabaleshwerवरती आपण आता पोहोचलोय आणि तळाच्या ठिकाणी आपण आता चालत जातोय. तर कालचा एक्सपिरियन्स एवढा खतरनाक होता ना, एवढा खतरनाक की म्हणजे बोलूच शकत नाही. पूर्ण अंधारामध्ये दोन्ही बाजूला दरी आणि मधून रस्ता, असल्या भयंकर रस्त्यांच्या वरून काल चालणं झाले. रात्रभर झोपणं नाही, बरोबर 25 तास सलग चालणं झालंय, विदाऊट झोपणं, रस्त्यातच काय असेल ते खाणं. खूप जबरदस्त कालचा दिवस गेला त्यामुळं, आणि ह्याचा पण तसाच गेला. तर त्यामुळं आम्ही दोघांनी असं डिसाईड केलं की, आणि ॲक्च्युली त्याच्यामुळं माझं एक तर तसं तेवढं जास्त व्यायाम नाही आहे, त्यामुळे गुडघ्यांना आणि खूप खूप त्रास झाला. त्यामुळं आम्ही असं डिसाईड केलं की आपण हा दुसरा टप्पा जो आहे 16 किलोमीटरचा, तर तो टप्पा आपण बाय व्हेकल जावं. आणि आता आम्ही व्हेकलमधून आलो आहे. हां, आणि आता सध्या आम्ही जातोय तळावर आणि आपण आता तिथं जाऊ. माझ्या माहितीप्रमाणे इथे जे धारकरी आहेत तर अजून त्यांनी सांगितले की अजून तर ध्वज आलेला नाही. या निमित्तानं आपल्याला ध्वजाचं दर्शन होईल, कारण मी अजून ध्वज बघितला नाही. ही अशी परिस्थिती आहे, कारण पहिल्या दिवशीच सकाळी लवकर ध्वज निघून गेला, आम्हाला काही निदर्शनास नाही आला, बघायला सुद्धा भेटला नाही. तर आता त्याचं दर्शन आम्हाला होईल, चांगलं होईल. तर चला आपण आता जाऊ तळावर. तर आपण आता इथे बसलोय, आपण आजच्या तळावर आलोय आणि आपल्याला संध्याकाळच्या आपण एक जागा वगैरे पकडून बसलोय आणि त्याचवेळी आपल्याला आपल्या हिंदुत्ववादी व्हिडिओज बनवणे आणि हिंदुत्वासाठी भरपूर काम करणे, शिवप्रतिष्ठानासाठी भरपूर असं काम करतात, ते असं व्यक्तिमत्व अभिदादा आपल्याला भेटले.
हो, तुमच्या हिशोबाने.
तुम्ही सगळ्यांनी यांना इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती बघितलं असतील आणि यांच्या व्हिडिओजमुळे बऱ्याच लोकांच्या मनात हिंदू धर्माबद्दल आणि शिवप्रतिष्ठानबद्दल किंवा गुरुजींच्याबद्दल भरपूर अशा चांगल्या भावना निर्माण झाल्यात आणि यांच्या कार्याची ओळख त्यांच्या व्ह्यूजवरून किंवा त्यांना लोकांचा मिळणारा प्रतिसादावरून समजते. तर अभिदादा, आम्हाला वेळ दिल्याबद्दल आणि भेटल्याबद्दल धन्यवाद.
जय श्रीराम, जय हनुमान. कोणी मोठा नाही, कोणी छोटा नाही यामध्ये, फक्त देवदेश धर्मासाठी निस्वार्थ भावनेने काम करणारी म्हणून आज आपल्याला एवढं प्रेम भेटतंय, बाकी काही नाही.
नक्कीच नक्कीच.
ही सगळी आलेली पोरं सोलापूरची नवीन आहेत
ही सगळी सोलापूरची धारकरी आहेत, सगळे नवीन आहेत, अभिदादांच्या बरोबर आलेले आहेत आणि असेच ओळख आपली राहो आणि असंच सहकार्य तुमचं आम्हालाही राहो.
सगळे सोबत. अगदी अगदी
आम्हालाही धर्मकार्यात नवीन नवीन गोष्टी तुमच्याकडून शिकायला भेटतात आणि
शेवटपर्यंत.
त्यांच्यामुळं अनिकेत दादांच्यामुळं खरी
अनिकेत दादांना दाखवा.
माझं काय,
आपली अनिकेत दादा, हा
अनिकेत दादांमुळे ओळख आहे, बाकी
हे आमचे
अनिकेत दादांच्यामुळं
काय नाही.
खास खास जिवलग
खास आपली ओळख
आम्ही भक्तिशक्ती
मित्र
यांच्याबरोबर होऊ शकली.
संगमला भेटलेलो. भक्तिशक्ती संगमला कुठं होतं?
आणि
ह्यांनी आम्ही स्टँड वरती भेटलेलो आणि आमचं चाललेलं रायगडला जायचा प्रयत्न.
स्टँडला
हा,
मग हे जात होते राजगडला, पण राजगडला तिथनं सोय लय हार्ड होती, त्यामुळं आम्ही म्हणलं आमचे आहेत बरेच पोरं, त्याला म्हणलं आमच्यासोबत.
राजगडला नव्हती
आणि मग अनिकेत दादा आमच्यासोबत निघाले. अनिकेत दादा आणि प्रथमेश दादा होते सोबत.
आणि त्यानंतर ना आम्ही कंटिन्यू 2 दिवस घाललो सोबत.
हो,
तर असं मोहिमेमध्ये बऱ्याच गोष्टी शिकायला भेटतात, बऱ्याच गोष्टी मोहिमेमधून धारकऱ्यांना मिळतात.
मस्त.
त्यातलीच एक गोष्ट म्हणजे अशी लाख मोलाची माणसं आणि मोठ्या विचाराची आणि ज्यांच्याकडून आपण एक विचार किंवा आचार आणि आपण धर्मासाठी, समाजासाठी किंवा आपल्या कार्यासाठी आपण अजून काय करू शकतो याची एक नवीन नवीन आयडिया आपल्याला मिळत जाते.
अगदी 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 अगदी.
तर अशा मोहिमेमधून अशा भरपूर प्रकारच्या सुधारणा मिळतात, त्यापैकी ही एक आहे. तर अभिदादा खूप खूप धन्यवाद. जय श्रीराम, जय हनुमान.
जय श्रीराम, जय हनुमान.
परत आणि भेटू आपण नक्कीच.
आमचे सगळे सोलापूरचे धारकरी दाखवा.
हा, ही सगळे
नवीन धारकरी हे पुढच्या वर्षी मोहिमेत येणार.
आणि चार चार घेऊन येणार.
नवीन धारकर आहेत आणि ह्यांनी आता असं ठरवलंय, निश्चय असा घेतलाय केलाय की आता यावेळी हे पहिल्यांदा आलेत आणि एकटे एकटे आलेत, पुढच्या वेळी नक्कीच 4-4 5-5 घेऊन हे स्वतः देखील येतील असा त्यांनी असा निश्चय केलाय.
चार चार घेऊन येणार.
आणि असं सगळ्यांचं धर्मकार्य सगळ्यांच्या हातनं व्हावं, ईश्वर प्रभूची जी इच्छा आहे ती आपण सगळ्यांनी पूर्ण करण्यासाठी नक्कीच मोठ्या प्रमाणात प्रयत्न करणार आहे आपण, असं सगळ्यांनी आपण निश्चय घेतलाय. आणि आता छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की
आणि ध्वज नगर प्रदक्षिणा करून म्हणजे नगरात पूर्ण फिरून ध्वज आलाय, मंडपात पूर्ण ग्राउंड आता आहे आणि ध्वज आलाय आता.
तर आत्ता ध्वज आलाय ग्राउंडवर आणि आता लाखोच्या संख्येनं धारकरी मागणी येत आहेत, इकडून येत आहेत, हजारोच्या संख्येनं धारकरी येत आहेत मागे. आता इथं मोठं ग्राउंड असल्यामुळे एका ठिकाणी सगळे येतील, त्यामुळे आपल्याला संख्येचा अंदाज येईल किती असतील धारकरी वगैरे. काल आपल्याबरोबर एक धारकरी होते, तर ते इथं आपल्यासोबत आहेत आता आणि आपण त्यांचा अनुभव कालच्या टप्प्याबद्दलचा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. तर दादा, तुमची किती मोहीम आहे आणि तुमचं नाव काय आणि विभाग कोणता?
जय श्रीराम. माझं नाव रोहिदास शिरवणकर, माझा भाग सोलापूर शहर. माझी ही चौथीच मोहीम आहे आणि अशी मोहीम आयुष्यात मी कधीही विसरणार नाही, अशी माझी मोहीम झालेली आहे सध्या. कारण की काल मी सकाळी rayreshwerवरून 4 वाजता उतरायला चालू केलं आणि जोर गावात जिथं आपला पहिला मुक्काम होता तिथं मी रात्री 3ला आलोय. अशी मोहीम आयुष्यात मी कधी बघितली नाही.
तर हे जवळपास आपल्याबरोबरच होते,
कमीत कमी 23 तास मी चाललेलो आहे.
ते आपल्याबरोबरच होते. आम्ही सकाळी 5 वाजता चालू केलं तर चालायला आणि सकाळी 7च्या सुमारास आम्ही आलो खाली. आम्ही <clears throat> सकाळी 5 वाजता rayreshwerवरून खाली उतरायला चालू केलं होतं आणि हे पण जवळपास 4 वाजता चालू केलं होतं. तर हे 3 वाजता पोहोचले, पण आम्ही सकाळी 7 वाजता पोहोचलो. रात्रभर झोपलेलो नाही आहे, थोडं बहुत खाल्लं आहे आणि अशा अवस्थेमध्ये एकदम थ्रिलिंग एक्सपिरियन्स घेत तरी परत रात्रीचा प्रवास करत चालत अवघड वाटांवरती चालत हा कालचे प्रवास झाला. खूप म्हणजे अवघड खूप होता, त्रास पण भरपूर झाला, पण अविस्मरणीय होता. असाही कधी कोणाला भेटेल असं नाही आहे तो अनुभव आणि कधी कोणाला भेटणार पण नाही. जर मोहिमेत आला तर तुम्हाला पण त्याचा एक अनुभव मिळू शकतो. तर पुढच्या वर्षी जे कोण आता आलेलं नाही त्यांनी पुढच्या वर्षी नक्की प्रयत्न करून वेळात वेळ काढून अगोदरच प्लॅन करून पुढच्या मोहिमेला येण्यासाठी प्रयत्न करा आणि नक्की या. आपल्या मित्रांना, घरच्यांना, पाहुण्यांना वगैरे घेऊन या.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. प्रभु श्री रामचंद्र की जय. पवनपुत्र हनुमान की जय.
दीपक दादा करंजीकर म्हणा बरं एकदा तीनदा, दीपक दादा करंजीकर, दीपक दादा करंजीकर, दीपक दादा. हा, हे कायम चित्तात ठेवा नाव. आपल्या देशात जी काही निस्वार्थ केवळ देशासाठी, मातृभूमीसाठी, समाजासाठी, धर्मासाठी.
देखिए, सब लोग एक बार अपने मोबाइल की लाइट चलाइए जरा, एक बार लाइट चलाइए. भारत माता की भारत माता की वंदे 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 जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.
जय! जय! मातरम! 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 जय भवानी! जय भवानी! जय भवानी!